नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण श्रावण महिन्यामध्ये बेलाच्या पानाचं खूप महत्त्व असतं. तर मंडळी, आता नुकताच श्रावण सुरू झालेला आहे आणि श्रावणमध्ये आज आपण बेलाच्या पानाचे आरोग्यदायी कुठले फायदे आहेत आणि ते आपल्या शरीरासाठी किती फायदे होतात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंडळी, श्रावण महिना आला की बेलाच्या पानांना अतिशय महत्त्व प्राप्त होतं. श्रावणी सोमवारची पूजा तर बेलाच्या पानाशिवाय अपूर्णच होत नाही. जोपर्यंत महादेवाच्या पिंडीला बेल व्हायला जात नाही तोपर्यंत ती पूजा काही पूर्ण होत नाही. ज्या वनस्पतींना आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व असतं ती वनस्पती आपल्याकडे आध्यात्मिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची मानली जातात. तुळस, बेल ही एक काही त्याची उदाहरणं असतात. श्रावणाच्या महिन्यात बेलाच्या पानांना एवढं महत्त्व का असतं आता ते बघूयात. तर मंडळी, बेलाच्या पानाचे आरोग्यदायी फायदे. डॉक्टर श्रेया शर्मा यांनी एका health यांना दिलेल्या माहितीनुसार बेलाचे पानं मधुमेह, लिव्हर, मूत्राशयाच्या आजार तसेच पचनक्रिया सुधारण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. बेलाच्या पानामध्ये अँटीॲसिड्स भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे ते अँटी कॅन्सर एजंट म्हणून ओळखले जातात. मंडळी, आता ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशन, गॅसेस, पोटदुखी असे त्रास कमी करण्यासाठीही बेलाचे पानं उपयुक्त ठरतात. बेलाच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरिया आणि अँटीफंगल गुणधर्म असल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासाठीही त्याचा उपयोग होतो. मंडळी, पण डॉक्टरच्या सल्ल्यानेच त्याचं सेवन करावे, मनानेच कोणताही प्रयोग करू नये. यानंतरही मंडळी, बेलाच्या पानाचे त्वचेसाठी असणारे फायदे, म्हणजे जी आपली त्वचा आहे त्याला काय फायदा होतो. तर मंडळी, आरोग्यासाठी जसा बेल उपयुक्त ठरतो तसाच तो सौंदर्याच्या दृष्टीने फायदेशीर ठरतो. त्वचा मऊ डायहायड्रेट ठेवण्यासाठी बेलाची पाने खूप उपयुक्त ठरतात. त्वचा लालसर होऊन खाज येत असेल किंवा त्वचेवर कोणतेही फंगल इन्फेक्शन झाले असेल तर अशा वेळी बेलाच्या पानाचा लेप उपयोगी ठरतो. ॲक्ने पिगमेंटेशनच्या आणि पिंपल्स कमी करण्यासाठी बेलाच्या पानाचा रस लावण्याचा सल्ला दिला जातो. बेलाच्या पानाचा ताजा रस काढून त्यामध्ये तुमच्या सोयीनुसार लिंबू, हळद, बेसन, तांदळाचं पीठ असं वेगवेगळे पदार्थ घालून त्याचा लेप चेहऱ्यावर लावा आणि दहा ते बारा मिनिटांनी चेहरा धुवून टाकावा. आठवड्यातून एकदा हा उपयोग केल्याने त्वचेमध्ये खूप छान बदल दिसून येतात. तर मंडळी, ही होती बेलाच्या पानासंदर्भातली छोटीशी माहिती. तुमच्या घरी दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही एक घरचा घरगुती उपाय करू शकता आणि तुमच्या त्वचा त्याचबरोबर आरोग्याला देखील याचा फायदा मिळू शकतो. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा हे करण्यापूर्वी डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.